वर्तुळ पूर्ण झालं, ज्या माणसामुळे दिग्गजांनी पक्ष सोडला त्यांच्या हातातून पक्ष गेला, शर्मिला ठाकरेंचा उद्धव ठाकरेंवर हल्ला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रता प्रकरणाचा दहा जानेवारीला निकाल जाहीर केला, परंतु जे राहुल नार्वेकर यांनी eknathshinde यांच्या बाजूने निकाल दिला, खरी शिवसेना eknathshinde यांचीच आहे, त्यांना पक्षातून काढण्याचा उद्धव ठाकरेंना कोणताही अधिकार नसल्याचं राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. त्यानंतर राजकीय वर्तुळात निकालावर समर्थनार्थ आणि विरोधात अशा दोन्ही बाजूंनी प्रतिक्रिया आल्या. मात्र उद्धव ठाकरेंचे बंधू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नव्हती. पहिल्यांदाच rajthackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी वर्तुळ पूर्ण झालं असं म्हणत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. मनसेच्या विक्रोळी महोत्सवात त्या बोलत होत्या. एकीकडे सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर दिशा सालियन यांच्या प्रकरणात आदित्य ठाकरेंची पाठराखण करणाऱ्या शर्मिला ठाकरेंच्या मनातील खदखद पुन्हा समोर आली. शर्मिला ठाकरे म्हणाल्या, या एका वाक्यात सांगायचं झालं तर आज दहा जानेवारी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात निर्णयाचा दिवस, वर्तुळ पूर्ण झालेला आहे. शिवसेनेतील ज्या दिग्गज नेत्यांना या माणसामुळे बाहेर जावं लागलं त्याच्याच हातातून पक्ष सुटला आहे. या अगोदर देखील आदित्य ठाकरेंवर आरोप होताना शर्मिला ठाकरेंनी आदित्यची पाठराखण केली होती. शर्मिला ठाकरेंनी पाठराखण केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आभार मानले. त्या उद्धव ठाकरेंवर शर्मिला ठाकरेंनी जोरदार पलटवार केला. मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला, पण तुम्ही तुमच्या लहान भावावर विश्वास ठेवलात का, असा सवाल शर्मिला ठाकरे यांनी केलेला आता.
एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज म्हणण्यापेक्षा दहा तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना ज्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच्याच हातातनं पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.